खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. रायगड गावात राहणारा किशोर एक गरीब लाकूडतोड्या होता. तो दिवसभर जंगलातून लाकूड गोळा करायचा आणि गावात व शहरात विकायचा. किशनच्या कुटुंबात त्याची पत्नी पूनम आणि त्यांचा एक लहान मुलगा होता.
अहो ऐका ना, आधी आपण दोघंच होतो तेव्हाही संसार कसाबसा चालवायचा. देवाच्या कृपेने आता तर आपण तिघे झालो आहोत, म्हणून मी एक विचार केला आहे.
कसला विचार केला आहेस पूनम तू?
माझं असं म्हणणं आहे की आजपासून मीही तुमच्यासोबत जंगलात लाकूड गोळा करायला येईन.
पूनमचं हे बोलणं ऐकून किशोर खूप दुःखी झाला.
पूनम, आपल्या लग्नाला इतकी वर्ष झाली तरी आजवर मी तुला काहीही सुख देऊ शकलो नाही.
अहो, तुम्ही का दुखी होता? सुख दुःख तर आयुष्यात येतच जातं आणि मग आपण एका गाडीची दोन चाकं आहोत, दोन्ही सारखी चालली पाहिजेत.
हो पूनम, तुझं खरं आहे. हे सगळं पूर्वजन्मीच्या पापाचं फळ आहे. कारण 10 वर्षात तर कचऱ्याच्या ढिगाऱ्याचेही दिवस फिरतात. मग आपण असे कोणते पाप केले आहेत की ही गरिबी आपल्याला चिकटून बसली आहे? ठीक आहे, मी लाकूड आणायला जंगलात जातो.
असं म्हणून किशोर जंगलाकडे निघून गेला आणि लाकूड गोळा करून गावाकडे परतला व तिथे जाऊन लाकूड विकलं. मग दुसऱ्या दिवशी सकाळी दोघं नवरा बायको जंगलात निघून जातात आणि दिवसभर लाकूड गोळा करतात. संध्याकाळ होईपर्यंत लाकूड गोळा करून ते गावात परततात आणि गावात फिरून फिरून दोघं लाकूड विकतात. अशा प्रकारे 5 वर्षे निघून जातात आणि त्यांचा मुलगा कबीर आता मोठा झाला होता. मग एके दिवशी किशन लाकूड आणायला जंगलात जातो तेव्हा त्याला तिथे एक वृद्ध बाबा भेटतात.
मुला, तू एवढ्या मोठ्या जंगलात काय करतो? तुला पाहून तर असं वाटतंय की तू फारच दुःखी आहेस.
किशोर आपली सगळी परिस्थिती त्या वृद्ध बाबांना सांगतो.
मुला, तुझा मुलगा आता मोठा झाला आहे, त्याला शिकवायला का नाही सुरुवात करत?
बाबा, मी तुम्हाला आताच माझ्या सगळ्या आर्थिक परिस्थितीबद्दल सांगितलं. अशा कठीण अवस्थेत मी माझ्या मुलाला कसं शिकवू?
काही झालं तरी मुला, तुला स्वतःचं पोट कापावं लागलं तरी चालेल, पण कबीरला नक्की शिकव. त्याला शिकवल्यावरच तुझी गरिबी दूर होईल.
ठीक आहे बाबा, मी तसंच करीन. आजच घरी जाऊन मी माझ्या पत्नीशी या बाबतीत बोलतो.
असं म्हणून किशोर तिथून निघून जातो. संध्याकाळी गावात लाकूड विकून तो आपल्या घरी परततो. घरी पोहोचल्यावर तो सगळी गोष्ट आपल्या पत्नी पूनमला सांगतो.
अहो ऐकाजी, तुम्ही कबीरला घेऊन आजच हरिपूरला जा, कारण हरिपूर गावात एक फार मोठे विद्वान राहतात. शिक्षणाच्या क्षेत्रात त्यांचं मोठं नाव आहे. तुम्ही कबीरला शिक्षणासाठी त्यांच्याकडेच घेऊन जा.
पण पूनम, या कामासाठी तर खूप जास्त पैशांची गरज लागेल. तो पैसा कुठून येणार?
यासाठी तुम्ही सेठ करोडीमल यांच्याकडे जा, कारण गावात महाजन म्हणून तेच आहेत. म्हणून तुम्ही कबीरच्या शिक्षणासाठी त्यांच्याकडून कर्ज घ्या.
पण पूनम, सेठ करोडीमल हा फारच अत्याचारी महाजन आहे. तो नेहमीच गरिबांचे शोषण करतो. तो फार मोठ्या व्याजाने कर्ज देतो आणि वेळेवर कर्ज न फेडल्यास तो फारच क्रूर होतो. तू अशा महाजनाकडून कर्ज घेण्याची गोष्ट करतेस?
याशिवाय दुसरा काही मार्गही नाही जी. काहीही झालं तरी त्या बाबांनी कबीरला शिक्षण द्यायला सांगितलं आहे, म्हणून आपण आपल्या मुलाला नक्कीच शिक्षण देऊ.
पण कर्ज घेण्यासाठी आपल्याकडे गहाण ठेवायला काहीच नाही आणि सेठ करोडीमल कोणतीही वस्तू गहाण न ठेवता कुणालाही कर्ज देत नाही.
तेव्हा त्याच दिवशी किशन सेठ करोडीमल यांच्याकडे गेला. सेठ करोडीमल मनाशीच विचार करू लागला. करोडीमलने एका कागदावर किशनचा अंगठा घेतला.
जर तू 10 वर्षाच्या आत माझं कर्ज फेडू शकला नाहीस तर तुझी झोपडी आणि जमीन माझी होईल.
हो, ठीक आहे, मला हे मान्य आहे सेठजी.
मग सेठ करोडीमलने त्याला 200 सोन्याची नाणी दिली. त्यानंतर किशन आपला मुलगा कबीरला घेऊन त्याच दिवशी हरिपूरकडे निघाला आणि मनाशी म्हणू लागला,
देवा, माझ्या मुलाचं रक्षण कर, त्याला मोठा विद्वान बनव.
लांब प्रवास केल्यानंतर किशन आणि कबीर हरिपूरमधल्या गुरूंच्या आश्रमात पोहोचले.
गुरुजी, तुम्हाला साष्टांग प्रणाम.
कुठून आलात तुम्ही लोक?
गुरुजी, मी किशोर, राज्यातील एका छोट्या गावात राहतो. मग किशन ती सोन्याच्या नाण्यांनी भरलेली पिशवी बाबा समोर ठेवतो. बाबा, यात 200 सोन्याची नाणी आहेत. मी खूप गरीब माणूस आहे. मी माझं घर, जमीन सगळं गहाण ठेवून या सोन्याच्या नाण्या आणल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला काहीही देऊ शकत नाही.
कृपया करून तुम्ही माझ्या मुलाला शिक्षण द्या.
किशनचं बोलणं ऐकून गुरुजी मनातच विचार करू लागले. बिचारा गरीब माणूस आहे, याने किती आटापिटा केला आहे आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी.
ठीक आहे, मी तुमच्या मुलाला शिकवण्यास तयार आहे. तुम्ही तुमच्या मुलाला इथेच माझ्या सोबत राहू द्या, तेव्हाच त्याचं शिक्षण पूर्ण होऊ शकेल.
मग किशोर आपला मुलगा तिथे सोडून परत आपल्या गावाकडे निघून येतो. किशोर आणि पूनमचं आयुष्य पुन्हा पूर्वीसारखंच चालू झालं. इकडे कबीर गुरुकडून शिक्षण घेऊ लागला आणि यातच 10 वर्षे निघून गेले.
कबीर, आज तुझं शिक्षण पूर्ण झालं. तू आमच्या शिक्षामध्ये सर्वात उत्तम विद्यार्थी आहेस, यावर आम्हाला सदैव अभिमान राहील. गुरुदेव, हे सर्व तुमच्या कृपेचं फळ आहे, नाहीतर मी कोणत्या पात्रतेचा होतो.
आता तू तुझ्या आई वडिलांकडे परत जा. तुझी वाट पाहण्यात किती दिवस झाले असतील. जा.
मग कबीर त्याच दिवशी आपल्या गावाकडे निघाला. लांब प्रवास करून कबीर आपल्या गावात पोहोचला. करोडीमल भेटतो आणि मग त्याला विचारतो.
काय कबीर, कसा आहेस? शिक्षण घेऊन खूप तू विद्वान बनला आहेस, तर माझ्या एका प्रश्नाचे उत्तर दे.
मग सेठ करोडीमलची नजर रामूच्या झोपडीवर बसलेली चिमणीवर पडली.
हो, तर ऐक, मी या चिमणीला साक्षी ठेवून वचन देतो की जर तू मला तुझे आई वडील कुठे आहेत हे सांगितलंस तर मी तुझ्या वडिलांना दिलेले कर्ज माफ करीन.
हे झालं ना खरं बोलणं. ऐका आता, मी तुम्हाला सांगितले होते की वडील जिवंत झाड तोडायला गेले आहेत आणि मूर्त झाड थांबवायला गेले आहेत. याचा अर्थ असा की त्यांनी झाडं कापून एखाद्या घरासमोर ओंडके लावायला गेले आहेत. आणि मी सांगितलं होतं की माझी आई वारा विकायला आणि चांदी विकत घ्यायला गेली आहे. माझ्या बोलण्याचा अर्थ असा होता की ती पंखे विकायला गेली आहे आणि त्या विक्रीतून मिळालेल्या पैशांनी तेल विकत घ्यायला गेली आहे, ज्यामुळे घरात चांदणीसारखा प्रकाश होऊ शकेल.
तू खरंच फार बुद्धिमान आहेस कबीर. ठीक आहे, आता मी निघतो.
मग कबीर मनातच विचार करतो.
करोडीमल, तू आजवर अनेक भोळ्या भाबड्या आणि गरीब लोकांना तुझा शिकार केलं आहेस, पण आता बघ तू माझ्या जाळ्यात कसा अडकतोस ते.
थोड्या वेळानंतर जेव्हा किशोर आणि पूनम घरी आले तेव्हा कबीरने त्यांना सांगितलं.
पिताजी, आताच थोड्या वेळापूर्वी सेठ करोडीमल आला होता. अगं पूनम, आता आपलं काय होणार? पिताजी, तुम्ही काळजी करू नका, मी आलो आहे. त्या लुटारूला आता मीच सामोरं जाईन. पण कसं रे मुला, करोडीमल फारच कपटी माणूस आहे. पिताजी, तुम्ही काळजी करू नका, देव जे करतो ते चांगलंच करतो.
दुसऱ्या दिवशी सेठ करोडीमल पुन्हा किशोरच्या घरी आला, पण त्या दिवशीही घरी कबीरच होता.
सेठजी, सांगा ना, आज कशासाठी आलात?
अरे, मी माझं उधार मागायला आलोय. तुझे आई वडील कुठे आहेत?
तुम्ही कोणत्या उधाराबद्दल बोलताय सेठजी? अच्छा, हो, त्या उधाराबद्दल जे तुम्ही काल माफ केलं होतं, बरोबर ना?
काय? मी कधी माफ केलं? तू खोटं बोलतो आहेस कबीर.
सेठ करोडीमलजी, बोलणं वळवू नका. एकदा कर्ज माफ झालंय तर परत देण्याचा प्रश्नच येत नाही.
कबीर, मी तुला आणि तुझ्या बापाला सोडणार नाही. मी सरपंचजींकडे तक्रार करायला जाणार आहे.
जा जा, ती इच्छा पण पूर्ण करून बघा.
मग सेठजी करोडीमल सरपंचजींकडे जातात.
अरे अरे करोडीमल, कसं काय येणं झालं तुझं? सरपंचजी, गावात किशोरने 10 वर्षापूर्वी माझ्याकडून 500 सोन्याची नाणी उधार घेतली होती, पण आता मागितल्यावर त्याचा मुलगा सरळ नकार देत आहे.
मग किशोर आणि कबीरला सरपंचजींच्या घरी बोलावण्यात आलं आणि सरपंचजी म्हणाले,
किशोर, हे काय प्रकरण आहे?
माफ करा सरपंचजी, पिताजींच्या वतीने मी सांगतो तुम्हाला.
हो सांगा, काय सांगायचं आहे तुम्हाला?
हे खरं आहे की सरपंचजी की 10 वर्षापूर्वी माझ्या वडिलांनी सेठ करोडीमलजीकडून कर्ज घेतलं होतं.
मग ते फेडलं का नाही?
हेच तर सांगायला आलोय सरपंचजी. काल करोडीमलजी आमच्याकडे आले होते तेव्हा त्यांनी मला कर्ज माफ करण्याचं वचन दिलं होतं. मग कर्ज फेडण्याचा प्रश्नच येत नाही.
कबीर, तुझ्याकडे काही पुरावा आहे का?
तेव्हा कबीरने सविस्तरपणे सरपंचजींना त्यांचं आणि करोडीमलचं काल झालेले संभाषण सांगितलं.
ती चिमणीच तुमची साक्ष आहे. हो सरपंचजी, सेठजींनी चिमणीला साक्षी ठेवून तिच्यासमोर कर्ज माफ करण्याची गोष्ट सांगितली होती.
बघ कबीर, ही काही साधी पंचायत नाही. हे सरपंचजींचं घर आहे. इथे अशा मनाला येईल त्या गोष्टी मान्य केल्या जात नाहीत.
क्षमा करा सरपंचजी, मी माझ्या मनाने काही कथा बनवत नाहीये. मी खरं खरं सांगतोय. काल सेठजींनी स्वतःच्या डोक्यावर बसलेल्या चिमणीला साक्षी ठेवून कर्ज माफ करण्याचं वचन दिलं होतं.
सरपंचजी, हा मुलगा खोटा बोलतोय. काल जेव्हा मी याच्या घरी गेलो होतो तेव्हा ती चिमणी माझ्या डोक्यावर नव्हती, तर याच्या झोपडीवर बसली होती.
खोटारडा कुठला! हे ऐकून सरपंचजी हसले आणि करोडीमलला आता आपली चूक लक्षात आली होती.
रागात येऊन मी हे काय बोलून बसलो? जी गोष्ट नाकारत होतो तीच मान्य करून बसलो.
सेठ करोडीमल, शेवटी तू माझ्या शब्दांच्या जाळ्यात अडकलास.
करोडीमल, तुझ्या बोलण्यावरून हे सिद्ध होतं की कबीर जे म्हणतोय ते खरं आहे. आता खरं खरं सांगा, तुम्ही किती कर्ज दिले होते? सरपंचजी, मी खोटं बोलत नाही. मी किशोरला 200 सोन्याची नाणी कर्ज म्हणून दिली होती.
पण तू तर आधी 500 सोन्याच्या नाण्यांची गोष्ट सांगत होतास.
क्षमा करा सरपंचजी, मी मूळ 200 ऐवजी 500 बोलून गेलो होतो.
करोडीमल, आता आम्हाला कळलं की तू ती चूक नकळत केली नाहीस तर मुद्दाम केली आहेस.
आता तुला आपलं वचन पाळून कबीरच्या वडिलांचं कर्ज माफ करावं लागेल. जी सरपंची, जसं तुम्ही सांगाल मी तसं करीन. बघ करोडीमल, खूप दिवसांपासून तुझ्या विरुद्ध आम्हाला तक्रारी मिळत होत्या, पण आम्हाला ठोस पुरावा मिळत नव्हता आणि आम्ही त्याच शोधात होतो. आज तो पुरावा आम्हाला मिळाला आहे. आम्ही तुला चेतावणी देतो की तू तुझ्या वाईट कृत्यांपासून परावृत्त हो. लोकांचं रक्त शोषण करणं थांबव. आम्ही हे म्हणत नाही की तू तुझा धंदा सोडून दे. धंदा कर, पण प्रामाणिकपणाने कर.
तर मित्रांनो, कशी वाटली आजची गोष्ट? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद मित्रांनो.